ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी पोलीस स्टेशनच्या मुस्कान भाग दोन या उपक्रमाअंतर्गत सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त तालुकास्तरीय निबंध, वक्तृत्व आणि चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. स्पर्धेचा विषय होता खेळ सोशल मीडियाचा प्रश्न कुटुंब व्यवस्थेचा. राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी शाळांच्या मुख्याध्यापकांना ऑनलाईन मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांपर्यंत हा संदेश पोहोचवलाय. या निमित्तानं ग्लोबल स्कूल राहुरी आणि विश्वस्त विद्यानिकेतन राहुरी यांनी स्पर्धा अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात आयोजित केल्या होत्या. ग्लोबल स्कूलचे संस्थापक डॉक्टर प्राध्यापक रामकिसन ढोकणे सर, मुख्याध्यापिका सारिका ढोकणे तसेच विश्वस्त विद्यानिकेतनच्या मुख्याध्यापिका साधना शिरसाट यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. शाळेच्या सर्व शिक्षकांच्या सहकार्यानं ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पडली आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या वक्तृत्वामधनं, निबंधामधनं आणि चित्रांद्वारे समाजाला संदेश दिलाय. या स्पर्धेच्या माध्यमामधनं विद्यार्थ्यांमध्ये विचार जागृती निर्माण झाली. सोशल मीडियाचा संयमित आणि सकारात्मक वापर करण्याचा संदेश घराघरामध्ये पोहोचवण्यात आलाय. राहुरी पोलीस स्टेशन आणि शाळा प्रशासनाचे हे उपक्रम कौतुकास्पद ठरत आहेत.
आजचा जो स्पर्धेचा विषय आहे, खेळ सोशल मीडियाचा प्रश्न कुटुंब व्यवस्थेचा, हा जो कुटुंबाचा कुटुंबाचा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये कुटुंबामध्ये वावरताना लहान मुलांचा जो काय आहे.
वेळेअभावी दिलेलं मोबाईल मुलांच्या अतिवापरामुळं हे गुन्हेगारीकडं मुलांना बळ देते आणि हे बळ दिल्यामुळं सहजच कुटुंबातून मुलांना उपलब्ध झालेला वेळ आणि उपलब्ध झालेलं साधन हे एक कुटुंब आणि कुटुंबासोबतच एक समाजामध्ये एक क्राईमच्या दृष्टिकोनातून, गुन्हेगाराच्या दृष्टिकोनातून एक प्र मोठा प्रश्न भेडसावत आहे. हा छोटासा प्रश्न हा छोटीसा जरी असला तरी उद्या डो उद्या जास्त मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. म्हणून हे आज पोलीस प्रशासनाच्या वतीनं अगदी प्रशासन म्हणून हा जो काही प्रश्न शाळा स्तरावर बळ देण्यासाठी उभा केलेला हा जो स्पर्धेचं आयोजन आहे, ह्याच्यातनं कुटुंब, पोलीस प्रशासन आणि शाळा व्यवस्थापनामध्ये ह्या त्रिवेणी ह्या तिघांच्या याच्यातून मुलांना एक चांगल्या पद्धतीचं जागरूकता आणि मुलांसोबत ज पालकांची देखील जागरूकता आणि त्याला मिळणारं प्रोत्साहन प्रशासनाच्या, पोलीस प्रशासनाच्या वतीनं ही जागरूकता समाजामध्ये एक चांगल्या पद्धतीचं वळण देईल. अशाच पद्धतीचं नियोजन ह्या पोलीस प्रशासनाच्या वतीनं वेगवेगळ्या स्तरावर करत गेल्यामुळं आयोजकांचं पण पाठबळ वाढेल आणि कुटुंबातली जागरूकता ही समाजाची जागरूकता होईल आणि ते एक समाज, चांगला समाज घडण्यासाठी एक सगळ्यात चांगलं संघटन याच्यातनं उभं राहील.
नमस्कार, माझे नाव स्वरा बाळासाहेब बाचकर. मी इयत मी इयत्ता पाचवीत शिकते. मी ग्लोबल स्कूलची विद्यार्थिनी. अध्यक्ष महोदय, गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझे बालमित्रांनो, आज मी तुम्हाला खेळ सोशल मीडियाचा प्रश्न कुटुंब व्यवस्थेचा यावर काही माहिती सांगणार आहे. तरी तुम्ही ती माहिती शांत चित्तेने ऐकावी. सोशल मीडिया सोशल मीडिया हा शब्द कानावर पडला की आपल्या डोळ्यासमोर विविध चित्रे उभे होतात, जसं की फेक अकाउंट असणारं फेसबुक, अफवा पसरवणारं व्हॉट्सॲप, घरी मायबापाचं न ऐकणारं आणि दुसऱ्यांची ट्विटविट जाऊन ऐकावीशी वाटणारे ट्विटर आणि ज्याच्याशिवाय आपल्या आयुष्याचं टायर पंक्चर आहे ते म्हणजे यूट्यूब. सोशल मीडिया सोशल मीडियाचा प्रभाव आता प्रत्येक क्षेत्रात वाढत चालला आहे. खेळाच्या जगातही सोशल मीडियाचे मोठे बदल घडवले आहेत. सोशल मीडियामुळे काही नाती जोडली गेली तर काही नाती तुटली गेली. लोकांवर कामाचा इतका ताण असतो की त्यांना आपल्या कुटुंबासाठी वेळच नसतो. जर थोडा वेळ असेल तर तो सोशल मीडियासाठी. लोकांशी संपर्क करायचा असेल तर सोशल मीडिया. जेव्हापासून सोशल मीडिया आली तेव्हापासून बरेच माणसं दूर गेली तर काही माणसं जवळ आली. सोशल मीडियावर जास्त वेळ घालवल्याने सामाजिक चिंता, नैराश्य येऊन माणूस कुटुंबापासून दूर जातो.
सोशल मीडियाचे काही नकारात्मक परिणाम आहेत जे कुटुंबावर झाले, जसं की संवादाचा अभाव, नातेसंबंधांमध्ये दुरावा, मानसिक आरोग्यावर वाईट परिणाम आणि मुलांमध्ये व्यसन लागणे. जर सोशल मीडिया मुलांना जास्त वेळ बघायला दिली तर सोशल मीडियामुळे मुलं हिंसक होतात आणि त्यांची झोप कमी होते. ते पालकांपासून गोष्टी लपवतात. आपल्याला सोशल मीडियाचा वापर केला पाहिजे, पण योग्य ठिकाणी. जर आपण सोशल मीडियाचा वापर संतुलित प्रमाणात केला तर त्याचा फायदा आपल्या कुटुंबावर होईल आणि कुटुंब व्यवस्थेवर वाईट परिणाम होणार नाही. आपल्याला विविध क्षेत्रामध्ये त्याचा सोशल मीडियाच्या मदतीमुळे मदतीमुळे त्यांचा फायदा होईल. मोबाईल के नशे में इस कदर चूर बैठे हैं, मोबाईल के नशे में इस कदर चूर बैठे हैं, एक कमरे में भी होकर सब दूर दूर बैठे हैं, सब दूर दूर बैठे हैं. गूगल, ट्विटर, फेसबुक यह सब मोबाइल में ही व्यापार है. गूगल, ट्विटर, फेसबुक यह सब मोबाइल में ही व्यापार है. ऐसा लगता है अब तो मोबाइल ही सारा संसार है, मोबाइल ही सारा संसार है. गुजरने लगी है ज़िंदगी किस्तों पर, गुजरने लगी है ज़िंदगी किस्तों पर. एक छोटा सा मोबाइल भारी पड़ गया है रिश्तों पर, भारी पड़ गया है रिश्तों पर. धन्यवाद.
आत्तापर्यंत आपण बघतो की अनेक विषयांवर वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या जातात, पण यावेळी राहुरी पोलीस स्टेशनमार्फत जो विषय निवडण्यात आला होता, खेळ सोशल मीडियाचा प्रश्न कुटुंब व्यवस्थापनेचा, अतिशय उत्कृष्ट असा विषय हा निवडण्यात आला होता आणि या विषयावर चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. खरंच आपण आज बघतो की सोशल मीडियामुळे कुटुंब व्यवस्थापनेवर खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि याच विषयाबद्दल जागरूकता निर्माण व्हावी समाजामध्ये यासाठी हा विषय निवडण्यात आला होता. तर समाजापर्यंत पोहोचण्यासाठी शाळा हे खूप महत्त्वाचं माध्यम आहे आणि याच अनुषंगाने आज आमच्या ग्लोबल स्कूल राहुरी आणि विश्वसत्य विद्यानिकेतन राहुरी म या विद्यालयामध्ये निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आणि वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या तीनही स्पर्धांमध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि नक्कीच या विषयाबद्दल जागरूकता समाजामध्ये निर्माण होण्यासाठी आमच्या शाळेकडून नेहमीच प्रयत्न राहील. तर ही निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा आयोजित केल्याबद्दल आणि अतिशय उत्कृष्ट असा जो विषय आहे खेळ सोशल मीडियाचा आणि प्रश्न कुटुंब व्यवस्थापनेचा, या विषया विषय निवडण्याबद्दल मी माननीय पोलीस निरीक्षक साहेब संजय ठेंगे साहेब यांचे ग्लोबल स्कूल राहुरी आणि विश्वसत्य विद्यानिकेतन राहुरी यांच्यातर्फे खूप खूप आभार मानते आणि धन्यवाद देते. Thank you.
Mahesh Dane, C चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.